Pankaja मुंडेंचे वैयक्तिक सहाय्यक Anant Garje यांच्या पत्नीनं आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काही महिन्यांपूर्वीच Anant Garje यांचं लग्न झालं होतं आणि याच सगळ्या प्रकरणासंदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे. गिरीश, काय सांगाल, नेमकं प्रकरण काय आहे, आत्महत्येचं कारण समोर आलंय का?
अ, Pankaja Munde यांच्या पीएच्या पत्नी याने आत्महत्या केलेली आहे आणि सध्या मी या ठिकाणी आपण बघितलं तर Worli police ठाण्यात आहे. अ, सध्या या ठिकाणी गुन्हा नोंदवला जात आहे. अ, कुटुंबाचा आरोप आहे की आत्महत्या नाही तर हत्या आहे. अ, नेमकं काय त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे हे देखील आपण जाणून घेणार. खरं तर आठ महिन्यापूर्वीच त्यांचं लग्न झालेलं होतं आणि अशातच आता ही आत्महत्या केल्यानंतर आता कुटुंब देखील या ठिकाणी पोहोचलेलं आहे. अ, तुमचं नाव काय आणि तुमचे अ, काय नातेवाईक संबंध?
माझं नाव डॉक्टर अनिल मिसाळ, मी नातेवाईक आहे त्यांचा. या आमच्या गौरीच्या खून झालेला आहे आणि ही आत्महत्या दाखवण्याचं स्वरूप आहे. कुठलाही नातेवाईक आमचा इथं ब- घटनास्थळी हजर नसताना तिला फाशी देऊन मारलेलं आहे, तिला तिचा खून केलेला आहे. हा एक एकत्रित कुटुंबांनी तिचा मिळून खून केलेला आहे आणि त्याला आत्महत्येचं स्वरूप देऊन अ, दवाखान्यामध्ये अ, आणून दाखवले टाकलेलं आहे. आमच्या मुलीची हत्या केलेली आहे, ह्या नराधमाने हत्या केलेली.
तुम्हाला असं संशय काय येतोय? अ,
बिलकुल गेली याच्या पाठीमागं लग्न झाल्यापासूनचा एक सात आठ महिन्याचा इतिहास आहे सर. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जे आमच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं नाही, काही अ, इज्जतीच्या कारणाने असो किंवा बदनामीच्या कारणाने असो, मोठे घराण्यांशी आम्ही नातं ज- जडणघडण केलेले असल्यामुळं आम्ही आ- आमचं नातेवाईक अ, असे काही गोष्टींनी म- न सांगितल्यामुळे ह्या गोष्टी घडल्या. या माणसाचे विवाहबाह्य संबंध आहेत. गेली दोन हजार एकवीसचे रिपोर्ट आहेत की एका बाईला गर्भवती ठेवतो, तिचे रिपोर्ट बनवतो, ते आंबेजोगाईला ते ठेवतो, तिला कंपनीमध्ये पार्टनरशिप देतो आणि परत आमच्या मुलीबरोबर लग्न लावतो, लग्न करतो. आणि त्याच्या म- बहिणीनी भावानी मिळून सगळ्यांनी मिळून एक अ, तिच्यावर डिप्रेशन टाकून की हे ॲक्सेप्ट कर, दोन दोन बायका असतात प्रत्येकाला, हे ॲक्सेप्ट कर, हे.